बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या घोड्याचं, बाळूमामाच्या मेंढ्याचं, बाळूमामाच्या नावानं.
नमस्कार, मी स्नेहल परमेश्वर भोपी. तुमच्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आपल्या Bhopi and sons या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज आपल्या मंदिरामध्ये बाळूमामांचा पालखी सोहळा आहे आणि त्यामुळेच हळूहळू आपल्या मंदिरामध्ये आता भक्तांची वर्दळ होत आहे. तर आज सहा तारीख आहे आणि विशेष म्हणजे उद्या सात तारीख मतदानाचा वार आहे, दिवस आहे आणि त्याच्यामुळेच आपल्या मंदिरामध्ये पालखीची मुर मिरवणूक आहे त्याला मान्यता नाही देण्यात आली. तरी पण आपण पालखी सोहळा मंदिरामध्येच यावर्षी संपन्न करणार आहोत आणि त्यानिमित्तानंच वेगवेगळे ऑलरेडी कार्य कार्यक्रम झालेले आहेत आणि आता हळूहळू भक्तांची जसजसं वर्दळ येईल, जसजसं गर्दी वाढेल तसतसं आपण पुढं पालखीचा सोहळा नेऊ. तर बरोबर बाळूमामांची आरती झाल्यानंतर जी काही आपण पालखी मिरवणूक आहे ती मिरवणूक काढली आणि मिरवणूक मी सांगितल्याप्रमाणे आपल्या मंदिराच्या गोल असा राऊंड मारूनच मिरवणूक यावर्षी काढण्यात आलेली आहे. तर दरवर्षी वेगवेगळ्या मंदिरांमध्ये यात्रेचं नियोजन असतं, पालखी सोहळा साजरी करतात. तरी पालखी सोहळा कोणी साजरी केली आणि कधीपासून साजरी करण्यात आली, सुरुवात झाली त्याची, हे ह्याची तुम्हाला माहिती आहे का? आता पालखी झाली आहे, खरंच खूप छान वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो ढोलांचा आवाज असतो ना, तर सोळाशे पंच्याऐंशीमध्ये तुकारामांचे धाकटे पुत्र नारायण बाबा यांनी सामाजिक आदराचे प्रतीक म्हणून पालखीची ओळख करून दिली आणि त्यानुसारच दरवर्षी दिंडीवारी निघते आणि त्याच्यामध्ये या पालखीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी येऊन भक्त येतात, भाविक येतात आणि आपल्या मनेभावेने ते चार पंधरा वीस दिवस विलीन होऊन देवाचा धावा करतात. तर त्यानुसारच प्रत्येक मंदिरामध्ये एक पालखी काढली जाते.
माझा मोबाईल स्विच ऑफ झाला तिकडे.
सगळेजण मिळून महाप्रसाद खातो.
खरं तर हा प्रसाद